नवापूर येथे आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. आदर्श मुख्याध्यापक महेश पाटील आणि आदर्श शिक्षक जगदीश भदाणे आणि बालकिसन ठोंबरे. जोशाबा सरकार युवा मंडळ संचालित साई संजीवनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा जळगाव या परीक्षेचे आयोजन गेल्या 5 वर्षापासून नवापूर शहरात होत आहे. यामध्ये भरीव योगदान दिलेल्या आदर्श शिक्षक व आदर्श मुख्याध्यापक तसेच गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा नुकताच तहसील कार्यालय नवापूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवापूरच्या तहसीलदार श्रीमती सुरेखा जगताप, पोलीस निरीक्षक नरेंद्र सावडे, नवापूर बस डेपो मॅनेजर विजयकुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे उपस्थित होते. या कार्यक्रमात आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार हा सार्वजनिक मराठी शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक महेश रमेश पाटील यांना, तर आदर्श शिक्षक पुरस्कार हा करंजी येथील टीम ट्रस्टचे उपक्रमशील शिक्षक जगदीश प्रभाकर भदाणे आणि आम्हाला जिल्हा परिषद शाळेचे उपक्रमशील शिक्षक बालकिशन विठ्ठल ठोंबरे यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच MTS परीक्षेत केंद्रात यश प्राप्त विद्यार्थी यात इयत्ता दुसरी केंद्रात प्रथम सोनार रसिका स्वप्नील, केंद्रात द्वितीय शेख कुलसुम असदी मोहम्मद खलील, इयत्ता तिसरी या वर्गात केंद्रात प्रथम माऊची स्तवन गोविंद, केंद्रात दुसरा क्रमांक कोकणी स्नेहल विजय, तर केंद्रात तिसरा वसावे दिवेश राजू, इयत्ता चौथी या वर्गात केंद्रात प्रथम क्रमांक बेहेरे रोहन संजय, केंद्रात द्वितीय क्रमांक मुंडे अनुष्का मदन, तर केंद्रात तिसरा क्रमांक कुंवर हंसित बलवंत यांनी पटकावला. इयत्ता सहावी या वर्गात केंद्रात प्रथम क्रमांक चव्हाण यशराज तेजस यांनी, तर इयत्ता सातवी या वर्गात केंद्रात प्रथम शिंदे स्वयं पंकज. या सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि वैदिक गणिताचे पुस्तक प्रदान करण्यात आले. त्याचप्रमाणे मेंटल मॅथ अकॅडमीचे मानकरी यात नीरज विजयकुमार पाटील यांना गोल्ड मेडल प्रदान करण्यात आले, तर वेदांत हेमंत कलाल, यश महेश सोनवणे आणि गुंजन उमेशकुमार महाजन यांना वर्साटाईल मेडल आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. करंजी येथील मुख्याध्यापक ठिंगळे सर आणि बालकिसन ठोंबरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुष्का भदाणे आणि कनिष्का पाटील, प्रास्ताविक MTS परीक्षा केंद्राचे नंदुरबार जिल्ह्याचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी वागडीकर, तर आभार लोकेश पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी MTS परीक्षा जळगावचे आयोजक सुभाष महाजन, योगेश राणे, जोशाबा सरकार युवा मंडळाच्या सचिव निलिमा माळी, मिरज गांगुर्डे, स्नेहल वळवी, दीपक पवार, विशाल वळवी तसेच सर्व बालगोपालांनी केले. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.